देवेंद्र फडणवीसांनीच मराठा समाजाची सातत्याने फसवणूक केली, मराठा क्रांती मोर्चाचे मुख्य समन्वयक संजय लाखे पाटील यांचा आरोप. आता जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकणारं नाही. सगे सोयरे शब्दाचा ड्राफ्ट 11 महिन्यापासून पडून आहे. ओबीसींचं राजकीय आरक्षणही फडणवीसांनीच संपवलं. देवेंद्र फडणवीसांनीच मराठा समाजाची सातत्याने फसवणूक केल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चाचे मुख्य समन्वयक संजय लाखे पाटील यांनी केलाय. 50%च्या पुढे आरक्षण देण्याचा अधिकार राज्यांना नाही, असं असलं तरी राज्य सरकारनं मराठा समाजाला 50%च्या पुढचं आरक्षण दिलं, हे सर्वोच्च न्यायालयात टिकणारं नाहीच. यासह सगे सोयरे शब्दाचा ड्राफ्ट 11 महिन्यापासून धूळखात पडून आहे. सगे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करू शकत नाही हे माहिती असतानाही राज्य सरकारनं ड्राफ्ट काढलं. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या सगळ्या बाबतीत देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाची फसवणूक केली असं संजय लाखे पाटील यांनी म्हटलंय. त्याचबरोबर कोर्टात तारीख पे तारीख वाढून ओबीसीचं राजकीय आरक्षणही फडणवीसांनी संपवलंय. धनगर समाजाच्या बाबतीतही कोर्टानं राज्य सरकारनं नुसतं ॲफिडेव्हिट सादर करता आलं नाही. ब्राह्मण समाजाच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाचंही असंच झालं आहे. त्याचबरोबर मुस्लिम समाजाचं 5% आरक्षण कोर्टानं रद्द केलेलं नाही, मात्र त्याची अंमलबजावणी राज्य सरकारने केलेली नाही. त्यामुळे मराठा समाजाबरोबर या सगळ्या समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी फसवलं आहे. त्यांनी मुख्यमंत्र्याची साक्ष न घेता जनतेची साक्ष घ्यावी आणि राजकारणातून निवृत्त व्हावं असं लाखे पाटील यांनी म्हटलं आहे.
काल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला मी जर विरोध केला असेल तर सक्रिय राजकारणातून निवृत्त होईल अशा पद्धतीचं व्यक्त केलं. वस्तुतः मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांनी फसवणूक केलेली आहे. 2018ला जे आरक्षण दिलं त्यावेळेस राज्याला आरक्षण देण्याचे अधिकारच नव्हते, ते केंद्र सरकारने काढून घेतलेले होते आणि ते राष्ट्रपतीकडे गेले होते. त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी आरक्षण दिलं जे सर्वोच्च न्यायालयाने राज्याला अधिकार नाहीत आणि 50%च्या पुढचे नाहीतच म्हणून ते फेटाळून लावलं. तेच आरक्षण परत 2023 साली तोच कायदा परत केला जातो, याला री-लेजिस्लेशन म्हणतात. बिहार सरकारच्या प्रकरणातच सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की कुठल्याही प्रकरणामध्ये री-लेजिस्लेशनचा अधिकार हा राज्य सरकारला नाही. त्यामुळे हे आत्ता दिलेलं आरक्षण जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या कसोटीवर टिकणारं नाही आहे. त्याच पद्धतीनं सगळे सोयरेचं जे काय ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलं ते गेल्या 11 महिन्यापासून त्या ठिकाणी धूळ खात पडू नये. राज्य सरकारला हे माहीत नव्हतं का की सगळे सोयरेचा जो काही ड्राफ्ट नोटिफिकेशन आपण काढतोय याची अंमलबजावणी आपण करू शकत नाही, हे न्यायालयाच्या कसोटीवर टिकणार नाही. मग असं असताना मराठा समाजाची फसवणूक करण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचं ड्राफ्ट नोटिफिकेशन का काढलं हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे सगळ्या आरक्षणाच्या प्रश्नामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि केवळ मराठा समाजाचीच नव्हे ओबीसीच्या राजकीय आरक्षणामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये तारीख पे तारीख अडून या ठिकाणी त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 3 वर्ष एकीकडे लांबवल्या आणि दुसरीकडे ओबीसीचं राज्यातलं राजकीय आरक्षण संपवून टाकलेलं आहे. धनगर समाजाचं आरक्षण आत्ताच मुंबई उच्च न्यायालयामध्ये राज्य सरकार साधं ॲफिडेविट सादर करू शकलं नाही, त्यामुळं ते सर्वोच्च उच्च न्यायालयाने रद्द केलं. ब्राह्मण समाजाचं परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं जी काय मागणी आहे तिलाही त्यांनी अशाच पद्धतीनं वाटाण्याचा अक्षता लावल्या. आणि त्याच पद्धतीनं मुस्लिम समाजाला जे काही 5% शैक्षणिक आरक्षण दिलेलं आहे ते कुठल्याही न्यायालयाने रद्द केलेलं नाही, त्याची अंमलबजावणी देवेंद्र फडणवीस करत नाहीत. म्हणजे मराठा असतील, ब्राह्मण असतील, धनगर असतील, ओबीसी असतील, या सगळ्या समाज घटकाचं आरक्षण हे कायदेशीरदृष्ट्या घटनात्मक चौकटीत बसणारं न देण्याचं कारस्थान जर या राज्यामध्ये कोणी करत असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत. म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं काल वक्तव्य केलं त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्याची साक्ष घेण्यापेक्षा जनतेची साक्ष घ्यावी आणि सक्रिय राजकारणातून निवृत्त व्हावं अशा पद्धतीचा सल्ला मी त्यांना देईन.